नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
गेवराईमध्ये पासष्ट वर्षाच्या महिलेचा गळा दाबून खून, पतीविरुद्ध गुन्हा दाखल. रिसोड येथे जातीय सलोख्याचं अनोखं उदाहरण, भगवतगीता आणि कुराण धर्मग्रंथांचं वाटप. मानवतमध्ये पांडे कॉमर्स अकॅडमीचा गुणगौरव सोहळा संपन्न, दिग्गज मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. मुंबईमध्ये उद्या होणाऱ्या मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी मोर्चे, पुन्हा घुमला एक मराठा लाख मराठाचा नारा.
आता बातम्या विस्ताराने. गेवराईत एका पासष्ट वर्षाच्या महिलेचा गळा दाबून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सरस्वती धापसे असं या महिलेचं नाव आहे. सरस्वती धापसे व त्यांच्या पतीमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं, परंतु खून कुणी केला याबाबत अस्पष्टता आहे. दरम्यान मयत सरस्वती यांचा भाऊ माणिक आबूज यांनी मात्र हा खून तिच्या पतीनेच केल्याची फिर्याद दाखल केली आहे. माणिक आबूज यांच्या फिर्यादीवरून अर्जुन धापसे यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
आज दिनांक सहा आठ दोन हजार सतरा रोजी साडेनऊ ते दहा वाजे सुमारास पोलीस स्टेशनला बातमी मिळाली. सरस्वतीबाई सरस्वतीबाई धापसे वय सा पासष्ट वर्षे, पासष्ट ते साठ वर्षे, हिच्या व हिच्या नवऱ्याचे काहीतरी आपसामध्ये वाद झाल्याने ती मरण पावलेली आहे आणि तिच्या गळ्याला लालचट असे वर्ण पडलेले आहे. तसं गेवराई येथील दवाखान्यात आणून पी एम करून पुढील तपास चालू आहे.
रिसोड येथे जातीय सलोख्याचे एक अनोखं उदाहरण पाहायला मिळालं. रिसोड येथील मदरसा येथे जातीय कुंपण मोडीत काढत मुस्लिम बांधवांना पवित्र धर्मग्रंथ भगवतगीता तर हिंदू बांधवांना पवित्र कुराण शरीफ ग्रंथ भेट देण्यात आला. भाजप जिल्हाध्यक्ष लखनसिंग ठाकूर आणि हाफिज अब्दुल हमीद खान यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश यावेळी देण्यात आला.
हिंदू और मुस्लिम ये दोनों भाई भाई है। ये संदेश जैसे अपने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब ने जैसा दिया है, उसका जिक्र करने के लिए हमने हिंदू हिंदू और मुस्लिम दोनों भी समाज के जैसे कुरान और भगवत गीता और रामायण और जो भी कोई हिंदू के कोई किताब है वो किताब और मुस्लिम समाज के जो धर्म ग्रंथ जो है, इनका दोनों का वाटप हमने यहाँ पर किया है, जिससे आने वाले पीढ़ी को कम से कम ये महसूस होना चाहिए कि हिंदू और मुस्लिम ये कुछ अलग अलग नहीं है, हम सब एक है। इस।
मानवत शहरातील पांडे कॉमर्स अकॅडमीचा तेरावा विद्यार्थी गुणगौरव दिमाखात संपन्न झाला. मानवत तालुक्यातील ही एकमेव कॉमर्स अकॅडमी असून दरवर्षी या क्लासचे विद्यार्थीच हा गुणगौरव पुरस्कार समारंभाचं आयोजन करतात. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष समीर दुधगावकर तसेच प्रमुख पाहुणे सेलूच्या उपविभागीय पोलीस अधिकारी रेणुका वागळे, सुप्रसिद्ध कवी गीतकार दासू वैद्य यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.
पांडे क्लासेस मानवत येथे येऊन यांच्या गुणगौरव सोहळ्यात येन सहभागी होताना मला खूप आनंद होतो आहे. उद्योग प्रतिनिधी म्हणून आणि उद्योगाच्या संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून मला हे खूप महत्त्वाची गोष्ट वाटते की आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना सी ए सी एस होण्यासाठी पांडे सरांच्या टीमचं आणि यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होत आहे. त्यांना त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या विद्यार्थ्यांनी पण खूप काम करावं, खूप अभ्यास करावा आणि सी ए सी एस होत यांनी मोठ्या मोठ्या ट्रान्झॅक्शन्समध्ये सहभागी होऊन स्वतःचाही विकास करून घ्यावा सी ए प्रॅक्टिसमध्ये, असं माझी त्या सर्वांना विनंती आहे.
नऊ ऑगस्ट म्हणजेच उद्या मुंबईत मराठा समाजाचं राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी अनेक छोटे मोठे मोर्चे निघताना पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यातील गेवराई तसेच शिरूर तालुक्यातही आपल्या मागण्यांसाठी मराठा समाजाच्या वतीने दुचाकी रॅली काढण्यात आली. आरक्षण आणि इतर प्रलंबित मुद्द्यांसाठी पुन्हा एकदा मराठा समाजाचा एल्गार यावेळी पाहायला मिळाला.
शेतमालाला आधारभूत किंमत मिळेपर्यंत आमच्या समाजाला कुठल्याही प्रकारचं स्थैर्य मिळू शकत नाही. मराठा समाजामध्ये बऱ्यापैकी जास्तीत जास्त लोक हे केवळ शेतीवर आधारित आहेत आणि शेतीच्या उत्पन्नावर आत्तापर्यंत कोणी पूर्ण परिपूर्णपणे जगू शकलेला नाही. निसर्गाचा मार, सरकारचा मार, मार्केटचा मार, व्यापाऱ्यांची लूट, सावकारांची लूट, या सगळ्या लुटीच्या माध्यमातून मराठा समाज अक्षरशः पिळून गेला आहे. त्यात छोट्या छोट्या मुलामुलींचे शिक्षण कशा परिस्थितीत पूर्ण करायचे हे आम्हालाच माहिती आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भविष्यात सगळा अंधारच, पुढं नोकरींची आशा नाही, व्यवसायाची आशा नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर मराठा समाजाने काय करायचं तर शेवटी आमच्यासमोर एकच मार्ग राहिला, तो म्हणजे आमच्याकडनं आंदोलन. ठीक आहे, आम्ही आत्तापर्यंत शांततेत मोर्चे काढले, मराठा समाजाने एक चांगले आदर्श घालून दिले, परंतु या आदर्शाचा या समाजाने इतर सवा इतर शासनाने किंवा अजून कुठल्या प्रशासनाने या आमच्या सरळ वागण्याचा अर्थ असा घेऊ नये की आम्ही काही करू शकत नाही.
राज्यातील मराठा समाजाने आपल्या मागण्यांसाठी मोर्चाची एक फळी उभी केली होती. राज्यभर मोर्चाचा भडका उडालेला पाहायला मिळाला. मात्र इतक्या व्यापक मोर्चा होऊनही मराठा समाजाच्या मागण्या मान्य न झाल्याने उद्या पुन्हा एकदा मोर्चाच्या रूपाने मुंबईत शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. अनेकदा मुख्यमंत्र्यांनी आश्वासनं दिली, मात्र ती पूर्णत्वास न नेल्याने पुन्हा एकदा एक मराठा लाख मराठाचा एल्गार घुमणार आहे. आपल्या विधानांवर ठाम राहून सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अन्यथा ही खदखद वाढतच जाईल यात शंका नाही. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. त्यासोबत यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.